नमस्कार मंडळी, आपल्या दमदार अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण करणारी अभिनेत्री म्हणून Tejashree Pradhan हिला ओळखले जाते. तेजश्रीचा सोशल मीडियावर मोठा चाहता वर्ग आहे. तेजश्रीने नुकतीच स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यामुळे तिचे चाहते प्रचंड नाराज झालेले पाहायला मिळाले. तेजश्रीने नुकतेच तिच्या चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तेजश्रीने नुकतेच तिच्या सोशल मीडियावर काही फोटो शेअर करत चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. तिने इंस्टाग्राम स्टोरीवर काही फोटो शेअर केले आहे. दरम्यानच तेजश्रीला सर्वोत्कृष्ट अभिनेत्री असा पुरस्कार देण्यात आला आहे. तेजश्रीला सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून हा पुरस्कार मिळाला आहे. नुकताच तेजश्रीचा तदैव लग्न हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येऊन गेला. तिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून पुरस्कार मिळाल्याबद्दल तिने काही फोटो तिच्या स्टोरीवर शेअर करत चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. तर मंडळी, तुम्हाला Tejashree Pradhan आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.